नमस्कार मित्रांनो, नाशिक आरोग्य विभागात 516 जागांसाठी भरती, सविस्तर मित्रांनो माहिती पहा. नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मेगाभरतीविषयी अत्यंत आनंदाची बातमी. आरोग्य विभागामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये जाहिराती येण्यास सुरुवात झालेली आहे. यापूर्वी ठाणे जिल्ह्याची जाहिरात आलेली आहे मित्रांनो, ती आपण 2 दिवसापूर्वी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. आज मात्र या ठिकाणी मित्रांनो नाशिक, पुणे, मुंबई यासारख्या विविध जिल्ह्यांच्या विभागांची जाहिरात येण्यास सुरुवात झालेली आहे. आता आपण मित्रांनो या व्हिडिओच्या द्वारे नाशिक जिल्ह्याची ही जाहिरात पाहणार आहोत. बघा, आरोग्य विभागातील गट क संवर्गातील रिक्त पदे महाभरती प्रक्रिया 2018 करता जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत मित्रांनो अशा एकूण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांच्या सर्व या ठिकाणी जाहिराती येणार आहेत. पात्रता आपणा सर्वांना माहीत आहे, 12वी बेसवर या ठिकाणी 10वी आणि 12वी बेस आणि त्याचबरोबर तांत्रिक जे पदं आहेत त्यासाठी तांत्रिक तुम्हाला अर्हता किंवा अनुभव या ठिकाणी लागणार आहे. मित्रांनो, ही जाहिरात केव्हा या ठिकाणी ऑनलाईन आपल्याला पाहायला मिळणार आहे, ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी होणार आहे आणि त्याद्वारे निवड होणार आहे मित्रांनो. त्यामुळे जे विद्यार्थी या ठिकाणी जास्त अभ्यास करतील, चांगल्या पद्धतीने मित्रांनो परीक्षेमध्ये गुण मिळवतील, अशाच उमेदवारांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. त्यामुळे अभ्यासाला या ठिकाणी लागा. महत्त्वाची अशी माहिती आहे मित्रांनो, आपण ती आता या व्हिडिओमध्ये पाहूया. बघा, आपल्यासमोर 21/2/2019 रोजी ही जाहिरात निघालेली आहे. आरोग्य विभागातील गट क संवर्गातील रिक्त पदे महाभरती प्रक्रिया 2018 करिता जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी मसुदा तयार करून सादर करण्याबाबत या कार्यालयास कळविण्यात आलेले आहे. मित्रांनो, यामध्ये काय सांगितले पहा. प्रमाणित करण्यात येते की सोबत जोडण्यात आलेल्या 1 ते 25 गट क संवर्गातील पदभरती जाहिरात 2018 संदर्भातील सादर केलेली व्हॅकन्सी मॅट्रिक्स दिलेल्या जाहिरातीच्या नमुन्यामध्ये बरोबर व अचूक असल्याबाबतची खात्री करण्यात आलेली आहे. डॉक्टर रत्ना रावखंडे, उपसंचालक आरोग्य सेवा, नाशिक मंडळ, नाशिक. मित्रांनो, या ठिकाणी बघा, तब्बल 516 जागांसाठी भरती आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. बघा मित्रांनो, महत्त्वाची अशी भरपूर पदांची भरती आहे आणि कोणकोणत्या पदासाठी ही जाहिरात आहे आपण ही पाहूया. बघा आता, उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक मंडळ नाशिक यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालील प्रमाणे या ठिकाणी रिक्त पदे खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज आपल्याला www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सदर जाहिरात आपल्याला HTTP बघा या ठिकाणी arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, या ठिकाणी अधपरिचारिका खाजगी 50% 175 जागा आहेत. अधपरिचारिका शासकीय 50% 166 जागा आहेत. त्यानंतर वैज्ञानिक अधिकारी 22 जागा आहेत. मित्रांनो, अशी विविध पदं आहेत बघा, सुतार, नळ कारागीर, अभिलेखपाल, मागच्या ठाणे जिल्ह्यात आलेल्या जाहिरातीप्रमाणेच विस्तृत जाहिरात मित्रांनो या ठिकाणी आता ऑनलाईन आपल्याला पाहायला मिळणारच आहे. आपल्याला ऑनलाईन अर्ज केव्हा करायचा आहे त्या संदर्भात माहिती बघा.
परीक्षा शुल्क आपल्याला ऑनलाईन या ठिकाणी भरायचं आहे. 24 फेब्रुवारी 2019 रोजी रात्री 10 वाजल्यापासून मित्रांनो आपल्याला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तर 10 मार्च 2019 रात्री 12 वाजलेपर्यंत ऑनलाईन परीक्षा दिनांक आपल्या पोर्टलवर या ठिकाणी सांगितलं जाईल. त्याचबरोबर आपल्याला ही सविस्तर जाहिरात www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर पाहायला मिळणार आहे. तर वरील पदांची समांतर आरक्षण ह्या पदांची माहिती, शैक्षणिक अर्हता, अनुभव, कमाल व किमान वयोमर्यादा, भरती प्रक्रिया, शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना, परीक्षेचे स्वरूप, निवड पद्धत, सर्वसाधारण अटी व शर्ती सर्व बाबी मित्रांनो mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर आपल्याला 24 फेब्रुवारी 2019 रात्री 10 वाजल्यानंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्या ठिकाणी मित्रांनो अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी सविस्तर जाहिरातीतील दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचून अर्ज सादर करावेत. 21 फेब्रुवारी 2019 रोजी ही मित्रांनो निघालेली अशी जाहिरात आहे. जाहिरात प्रसिद्ध झाली. नाशिक विभागाची 516 जागांसाठी महत्त्वाची अशी मेगा भरतीविषयी माहिती वाटली म्हणून मित्रांनो यावर व्हिडिओ बनवला. जे आरोग्य विभागाच्या भरतीसाठी तयारी करत मित्रांनो त्या उमेदवारांना या ठिकाणी शुभेच्छा. अभ्यासाला लागा, तयारी जोमाने करा आणि निश्चित या ठिकाणी मित्रांनो यातील जागा तुमची एक असेल. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी जर तुम्ही आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांच्या माहितीसाठी शेअर करा.